एसटी बस आणि रुग्णवाहिकेच्या अपघातात एकाचा मृत्यू, तिघे जखमी, जखमींवर उपचार सुरू. अपघातातील जखमीला उपचारासाठी रुग्णालयात घेऊन येणारी रुग्णवाहिका आणि एसटी बसचा संगमनेर तालुक्यातील कोकणगाव शिवारात भीषण अपघात झाला. यात एकाचा मृत्यू तर तिघे गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. कोंची शिवारात अपघात झाल्याची माहिती मिळाल्याने येथील कुटे रुग्णालयाची रुग्णवाहिका विंगर एम एच सतरा ए जी आठ शून्य शून्य दोन घटनास्थळी जखमींना आणण्याकरिता गेली होती. अपघातातील जखमी झालेल्या व्यक्तीला उपचारासाठी रुग्णालयात घेऊन येत असताना या रुग्णवाहिकेचा आणि एसटी बसचा कोकणगाव शिवारात अपघात झाला. संगमनेर तालुक्यातील कोंची येथून अपघातग्रस्त व्यक्तीला रुग्णवाहिकेतून हॉस्पिटलमध्ये घेऊन येत असलेली रुग्णवाहिका आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस यांच्यात समोरासमोर धडक झाली. रुग्णवाहिका चालक आणि इतर जखमी झाले. बसमधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. हा अपघात रविवारी रात्री पावणे आठच्या सुमारास कोल्हार घोटी राज्यमार्गावर कोकणगाव शिवारात झाला. कोंची शिवारातील अपघाताची माहिती मिळाल्यावर चालक रुग्णवाहिका घेऊन अपघातस्थळी गेला होता. जखमीला रुग्णालयात घेऊन येत असताना हा अपघात झाल्याची माहिती आहे. संगमनेरातील कुटे हॉस्पिटल अँड लॅप्रोस्कोपी सेंटरची रुग्णवाहिका आणि परिवहन महामंडळाच्या मालेगाव जिल्हा नाशिक आगाराची पुणे मालेगाव बस या दोन वाहनांमध्ये समोरासमोर धडक झाली. यात रुग्णवाहिकेचे मोठे नुकसान झाले. रुग्णवाहिकेचा चालक आणि इतर जखमींना स्थानिक ग्रामस्थांनी रुग्णवाहिकेचा दरवाजा तोडून बाहेर काढले. त्यांना संगमनेर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Sangamner, Ahmednagar.